इतिहासाच्या दृष्टीने प्रत्येक दिवसाचे महत्त्व असते. फेब्रुवारी महिन्यातील एकोणीस तारीख ही अनेक महत्त्वाच्या घटनाची साक्षीदार आहे. यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे chhatrapati shivaji maharaj यांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. रयतेचा राजा कसा असावा याचा पायदंडा शिवाजी महाराजांनी रचला आणि त्यापुढे जाण्याची कुणाची टाप नाही. तर जगभरात आपल्या कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावर वेगळी ओळख निर्माण केलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत chhatrapati shivaji maharaj यांची आज जयंती संपूर्ण राज्यासह देशभरात साजरी करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडते. या निमित्ताने राज्यभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री बारा वाजता शिवजयंती साजरी करण्यात आली. रयतेच्या राजाची जयंती राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात सुरू आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला. गावातील गल्लीपासून ते शिवनेरी किल्ला ते अमेरिकेतल्या न्यूयॉर्क पर्यंत शिवजयंती मोठ्या उत्साहात सुरू आहे. राज्यातील प्रत्येक शहरात आणि गावात शिवजयंती साजरी करण्यात येते. तर मनोर येथील Yashwant Narayan Chafekar English medium school या शाळेने शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढली होती. ही मिरवणूक सकाळी निघाली होती. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी मासाहेब जिजाऊ, chhatrapati shivaji maharaj, मावळे अशा वेगवेगळ्या वेशभूषा परिधान केले होते. यावेळी लहान चिमुकल्यांनी सुंदर लेझिमही या मिरवणुकीमध्ये केले. तर यावेळी शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवरायांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.